बातमी आहे आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथून. जलजीवन मिशन योजना अंदाजे 4 कोटी 99 लाख रुपयांच्या कामाचे भूमिपूजन समारंभ मोठ्या उत्साहात सरपंच अश्विनीताई तिटकारे व सर्व सदस्यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी घोडेगावचे माजी उपसरपंच सोमनाथ काळे, पाणीपुरवठा अधिकारी पाटील रावसाहेब, उपसरपंच कपिल सोमोशी, शिवसेना शहर प्रमुख मनोज काळे, सदस्य स्वप्नील घोडेकर, अमोल काळे, ज्योतिताई पानसरे, कांचन काळोखे, दीपिका काळे, संगीता भागवत, सारिका घोडेकर, ग्रामविकास अधिकारी अलकाताई राणे, ठेकेदार पत्रकार सत्यजित गाडे, ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी संबंधित ठेकेदाराने जलजीवन मिशन योजनेचे काम दर्जेदार करावे व घोडेगावातील नागरिकांनीही यासाठी सहकार्य करावे असे आवाहन ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आले आहे.
हरिः ओम. सौभाग्य द्रव्याणि हरिद्रकुङ्कुमं समर्पित अक्षदापान्तुं समर्पित.
तर घोडेगाव हे शहर आपलं मोठी ग्रामपंचायत आहे आणि पूर्वीच्या काळापासनं याच जॅकवेलवरनं खरं तर घोडेगावला काळेवाडी, दरेकरवाडी असेल, ह्या परिसराला या जॅकवेलमधनं आतापर्यंत पाणी आपण नेलेलं आहे. परंतु लोकसंख्येची वाढ पाहता आपल्याला नवीन पाणी पुरवठा योजना करायची होती, म्हणून आपण ग्रामपंचायतने अधिकाऱ्यांकडं पाठपुरावा केला आणि तदनंतर आपल्याला 4 कोट 99 लाख रुपये जलजीवनमधनं मंजूर झाले आणि खरं तर त्या कामाचा आज आपण भूमिपूजनाचा कार्यक्रम घेतोय. आणि खरोखर जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना माझी विनंती राहील, कारण की गाव हे मोठं आहे आणि काम करताना दर्जेदार काम करावं. आमचं सुद्धा सर्व ग्रामस्थांचं तुम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य राहील, कारण की पाणी ही गोष्ट ही प्रत्येकाला लागणारी आहे आणि लोकसंख्या वाढता पाहता आपल्याला ही लवकरात लवकर चांगल्या प्रकारची स्कीम 4 कोटी 99 लाख रुपयाची घोडेगाव करता आपल्याला पूर्ण करायची आहे. त्यासाठी इथे उपस्थित असलेले सर्व ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच, कर्मचारी, कॉन्ट्रॅक्टर, पाटील साहेब, हे सर्व अधिकारी लोक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. मी सर्व घोडेगाव ग्रामपंचायतच्या वतीने सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि सर्व सदस्यांना विनंती करतो की हे काम माझं आहे आणि माझं म्हणून आपण सर्वांनी या सहकार्याने हे काम पुढे न्यायचे, कारण की 4 कोटी 99 लाख रुपये म्हणजे काही थोडी रक्कम नाही. अगदी 5 कोटी रुपये या आपल्या घोडेगाव करता मंजूर झालेले आहेत आणि ते काम चांगल्या प्रकारे आपण करून घ्यायचे एवढीच विनंती करतो आणि लोकांना सुद्धा सहकार्याची भावना मागतो, कारण की जर लोकांनी सुद्धा सहकार्य केलं तर आपल्याला ही स्कीम चांगल्या प्रकारे करता येईल. मी धन्यवाद मानतो आणि थांबतो.
या योजनेच्या भूमिपूजनासाठी आपण सर्वजण, सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच, पाणी पुरवठा कर्मचारी, पाटीलराव साहेब, सर्व कॉन्ट्रॅक्टर, सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार.
सर्वदेवता चंदनम समर्पयेत. नमस्ते गणपती त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि. पाणी वाहतायचे त्याच्यावर. तुम्ही केवलं महार्थासी फुलाने व्हायचे फुलाने. तुम्ही केवलं महर्तासी तुम्ही केवलं मदर्तासी तुम्ही सर्वं खलु ब्रह्मासि तुम साक्षादात्मासि नित्यं रित्तम वच्मि सत्यम वच्मि आव त्वं माम वक्तारं श्रोतारं दातारं दातारं अभानुचा नम शिष्य पश्चात पुरुषात दक्षिणातात शोधभारतात सर्वतो माम पाहि पाहि समन्तात्मआनंदमस्तु ब्रह्मया त्वं सच्चिदानन्दादित्यस्तुं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमय विज्ञानमसि सर्वं ज्योतिषं तत्तो जायते सर्वं ज्योतिषं तत्तो सटते सर्वं ज्योतिषं तुल्यमसि सर्वं ज्योतिषं प्रत्येक त्वं भूमिरापो नलो निलो नभः तुम चत्वारि वाक्पदानि तुम गुणत्रयातीता देहत्रयातीता.